कधी गई? जसा मी 12 घरना मुंज्या, तशी ती 13 घरनी मुंजनी. मांजे लगन 12 घरा टिपवानी सवय.
राम राम.
राम राम.
मला काबर बोलावं?
बायको.
काय बोलला?
बायको.
हा, तेरी मायने बाप. मले बारको ऐकू ना, बारको आता ये म्हणून. तुम्ही बायकोला बोला.
अरे घरमा शे का?
काय काय का बरं बोलाव माले?
काय कर राहिंदी घरमा?
बसेल होतो.
तेवढंच काम आहे तुले, खाणं झोपणं, खाणं झोपणं.
हा.
खरं सांग, तुला मना लगनले कितला वर्ष वयना?
मला 24 वर्ष होई ग्यात ना.
वयना तुले काही पोर सोर?
काही नाही.
तुले एक तरी देव सुना सोडा?
कोणता नाही सोडा.
कोणा देव लई गौ?
लई ग्यात.
चांग देव लई गौ?
लई ग्यात.
मुक्ताबाई दाखाडी.
दखाडी.
खोडे रायना ताजोद्दीन बाबा.
हा.
त्यांना काले खूपच देव महाराज दाखडा का नाही?
कोणता खूपच देव?
तो पवन्या गवतमा पडेल होता आणि गुडघावर बशी चापली राहील तो.
हा, दखाडा ना.
वयना पोर सोर?
काही नाही ना हो बी.
मग गायन बायको सोनासारखी, तुले का सतलाई चाट नाही?
लोक चाटू तो.
खाई राहिनी उकलाना दणकर राहिनी, खाई राहिनी उकलाना दणकर राहिनी.
हा.
बरोबर आहे ना, पोरसना लग्न वयना.
हाव.
कोणले दोन, कोणले तीन, कोणले चार.
हा.
माले एवढं तेवढं कुत्रं मांजरं तर होतं.
कारभारी, ते का आपला हातमा आहे का हो माय? अव शेजारनी शेत लिदी ना, आपण डबल शेत लेसू, 4 बिघा जास्त. दुसरानी बंगला बांधा, आपण फुकटना बंगला बांधसू. पण शेजाऱ्याला पोरगा व्हयना तो आपली व्हायला पाहिजे का? त्या देवनी देव ना आपण देव.
देवनी देवाना आपण लेवना, आपण काही चुईबुई नाही करू. आपण डाचे ताणी पडी राहो. देव काही साना वाटे टाकी जाई का? देवनी देवाना आपण लेव. वयडी 12 वर्ष लगनले वैग्यात. 12 वरीसमा एक अर्धी म्हैस बी लेतो तरी मला डबल उत्पन्न होई जात.
होई जात ना.
काय बोंब पाडी तू?
माय होते का?
12 वरीसमा एक सावा बी जन्नी नाही.
म्हैस बी दी रंगनी.
आले मरी जायचो जवळ जवळ माले डोचे डोचे बोल तुले मरी माय का हो तुले बसस तो कोंबडा आवडा उभा रस्त बोकडे आवडा गणपती ना भाऊ बन तसं तोंड शे जसं चोपडा ना मग तोंड येतं नावालं आणि नाक तर दे का गाव त्यांना नाक मग बशी जाई ते डोना तोंड ना.
बोकड्या आणि गणपती, बोकड्या आणि कोंबडा, का बरं त्याचा जीव राहत नाही का?
हा हा त्या तरी बरा तुनापेक्षा.
मग त्यापेक्षा तर चांगला करच मी भाकर.
काय करस तू? हा तू करशी.
मग
हा आपले बोलांनी जवळ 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 नाही होत पोरसर म्हणा आत्मा इकडे.
काय दांगडोय घरमा बाई माले राम राम घाल राहिले.
राम राम हो भाऊ. तुले माणूस ना आवाज बी येत नाही का?
मनाचा आवाज कले पते
हा बाई कोण आहे?
मन माई
बाई विचारानं बी रागजेस बापू तुले. अरे येडा, दोन पाहुणा तुना घरउनात ते काय तुले सोनं चांदी धनदौलत पैसा टक्का विचारता
नाही रे काका, कोण कोण विचारायला तयार नाही.
माणूस किया नाता घाल. फक्त एवढं म्हणते की शरद भाऊ ही घर कोण आहे, येर माया कोणा, बैल जोडी कोणी आणि बायको कोणी
घर आपलंय, आपलंय, आपली बायको मागावा निघाला ना गड्या. मपलं मपलं तुपलं तुपलं.
असं.
हा,
आणि पहिली बाई रे भाऊ
पहिली बाई मरी गई दादा,
काय
पहिली बाई मरी गई रे.
पहिली बाई मरी गई. ओ बापरे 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 बापरे.
बायको म्हणे मरणे तुले सुद्धा कोई नका.
काय त्या माऊलीना स्वभाव होता भाऊ. मरवा आणि त्या माऊलीना पोटे जन्म लेव.
पहिली बायको म्हणे साक्षात लक्ष्मी होती, भाग्यवान होती.
खरंच
पहिली बायकोना राजमा मनादारशे एक एक खुटाले दोन दोन तीन तीन म्हशी बांधील राहील. मरी गई, सर्व संगे लई गई.
लई गई.
आई दुसरी बायको करी, तिनं राजमा एकच येलाय रे दादा.
हा
तो बी कोणा खाया जाय, कोणा मया जाय, कोणी जिवारी खाय, कोणी बाजरी खाय. लोक ती मारी मारी त्यांना कंबर टिचाळी दिन. एका अर्धाना वाका कधी उन्हा बाई त्याला मागून उचलणं पडस
अरे आई बाई का बर करी भाऊ?
पोरासाठी.
ओ बापरे, या खेडगावना पोरेस करता
का बरं त्यांचा कंट्राक्ट लिहिले का मी?
तू तो मन राय ना पोरेस करता करी.
संतती नाही म्हणून.
काय संतती नाही मनीसन करी. अरे काय माले इसरी गया शरद भाऊ. मना घर शेजारी राहीसन. अरे मी मरी मायना भगत छे भगत.
खरं काय?
हा
ओ म्हणा बापरे, दाढीवाला बदक कस काय उन्हा.
बदक नाही भगत.
अरे थोडा कमी ठेव ना.
दूर दूरतून गुढ्या येतस मना घर. बंबई, नाशिक, पुणा, कलकत्ता, मद्रास, दिल्ली, गोवा, हरियाणा, पंजाब, एकच रातमा पोर किंवा पोरगा होई जास भाऊ.
देखा, तुमना आशीर्वाद आहे काही का वयना, पोर हो का पोरे हो, जेवढी दक्षिणा होई तेवढी घरबटी वाटी लाई देसू.
आता तू एक काम कर, घर चालला जाय आणि तुनी बायकोले रातना 12 ना टाइमले मना घर धाडी दे.
बाई हुशार बघत माहिती बाईले त्यानं घर धाड द्या ना, आपण फवारा मारायला निघिता.
तसं नाही, मी मरी मायना भगत शे का नको? कोणी देखस मी मना घर तही घर मरी मायना ठाणे. वहिनी उनी का तिले तही घरमा उतारी देसू. मरी मायना पुढे रिंगण भारी देसू. आणि मग भगतले काय लागस? पाच पान, लिंबू, सोपारी, कापूर जोत, अबीर, गुलाल, उलटा पाकिसना कोंबडं, फुलनी दारूनी बाटली, कोंबडं कापीसन शिजाडाले टाकी देसू. उखड बटे अकारीसन बशीमा ठेई देसू. मग मना धल्लाना हातनी काही जरत घोंगडी काढसू.
काश्मीरी.
काश्मीरी घोंगडी. अर्धी वहिनीना अंगवर टाकसू, अर्धी मी पंगरसू. मना धल्लाना हातना कुच्चा काढसू.
बाई तेरा दबड पखवडी घेऊ ना.
तरी गुणकारी आहे भाऊ. कुच्चा काढानंतर एक पॅक मारसू, एक बोटी खासू, हातमा कुच्चा राही, लगेच मना अंगमा मरी माई. मेरा नाम है सावड्या भगत. हाँ, हाँ. 10,000 रुपए लूंगा नगद. हाँ, हाँ. मंतर मेरा छोड़ूंगा. हाँ, हाँ. कम्मर तेरा तोड़ूंगा.
बाई मना कंबर मोडशी तू.
भूत का कम्मर तोडूंगा. वहिनी घोंगडीमा राही, हातमा कुच्चा राही, तिना अंगवरतून कुच्चा फिरावसू, तिले चाफलसू चुफलसू, तिनी नसनाडी देखसू, फटकशी पोर किंवा पोरगा होई जाई.
वारं येले का थंडीना तडफड राही ना.
मरी माई येले.
काय नाव सांग तुमना?
सावड्या भगत.
देखा सावड्या दादा, तिले बी काही त्रास देऊ नका आणि मना बी काही जीवना हाल पाडू नका. ते दल्लाने हातनी घोंगडी ना, खालून वरून बट्टी पंगरी ल्या तुम्ही तिले.
हं?
आणि तो दल्लाना हातना कुच्चा आहे ना, मस्त जेवणा जरा मग अशी फिट आणि त्या घोंगडीमा चालू द्या. भाऊ तुला कोण नाही, भाऊ तुला कोण नाही, भाऊ तुला कोण नाही, भाऊ तुला कोण नाही. महिनाभर मी चालू ठेवतो, कोणी बंद पाडाव नाही तुले.
असं कोणले बी नाव ठेवतस का तुम्ही?
वाया जायला बघ, तुम्ही वाया जायला बघ.
अव, भगतले नाव नाही ठेव असं म्हणून आपले पोर सोर वत नाही.
घोंगडीमा घाल रे ना तो. बाई ना, सगेल ना.
भगत की मजाक करता है बच्चा, मैं तेरे को मंतर मार दूंगा. इष्टी मिटी किटी मिटी ढुढुई.
जास का चॅनेल कुत्री लावतून मागे. शिलगाव, काय खरंय आई.
काहीच खरं नाही.
तू जे बोलली ते सत्य. देवणी देव.
आपण लेव.
असं भगतना भोप्यावर कधी पोरं होतात ना, लोक लग्न करतात नाही.
हा. नाही ना हो माय.
माणूसवर माणूस बागाडले तर.
शिरगाव तिकडे. मी काय म्हण राहिनो?
काय?
का बरं घरमा दांगडो घाला?
हा, ते दांगडोच घालसू मी.
दोन चार दिन जाय देखी राहिनो, कोणातून बोलत नाही.
हा, नाही.
खायले कोपरा धरस, गोड बोलणं माहिती नाही.
नाही बोलाव.
का बरं कर राहिनी असं?
माले एकत्र राहणं नाही शे आते. हा, ते नाश टाकणंच नाही तर दांगडोच घाल नाही. माले वारलं निघणं शे.
बानपड तुनी बाईनी शेंबडी, तुनी शेंबडीनी, तुनी बाईनी जेसीबीना तोंडनी. वयडी भाऊ मना गावना सरपंच आहे, गावना पुढारी तो. गावनी ताकद नाही त्यांना समोर जावानी. सर्व गावमा लोक त्याले नानभाऊ म्हणतस. बायको त्यांनी महिला मंडळनी अध्यक्ष आहे, त्या बाईले नानमाय म्हणतस. आणि तू माले वाला निघान सांग राहिनी. तू तुनी साडीले गोदडीले आणि तिकडे मयामा फुकाय.
व म्हणे माय.
तू नांदे लागाल रिकामा नाही मी.
तुनी साडीले, तुनी गोदडीले मायामा फुकाय. अरे मरी जाय तो डोया उघड. तुले आयत बी ना वावर माज लायल होती. शान.
भाऊ भाऊना झगडा करायला रिकामा नाही.
अरे तो शेण टोपलावर डोकावर लिहिली केवढं सगळं राही घ्या तू.
भाऊ भाऊस मा
तुला डोया काय उघडतीन?
भाऊ भाऊ मा दुश्मनी पैदा करावं नाही.
हा ना, मला माहिती ना तू आता.
फुकाय तिकडे, लाव काडी तुले.
माले नको काडी लाव, मी कुठलेच काडी लावसू. थांब थोडा दिना ते. मी काय करसू, मला काय बोल ना तू. तू तुनी साडीले गोदडीले मयामा फुकाय. अरे मी मयामा चालणी जासू. मायना बाजूले येर शे, तडे राखेलना डबडा शे. राखेल अंगावर टाकील शिलकीशीन मरी जासू.
बरं वय रे देवा, म्हणे पिढा तरी टही रे दादा.
तुना सत्यानाश हो तुना, मना काय मरावर टेपेले रे तू.
पेट्रोल टाक जो, मोठा भडाका होई जा.
अरे चांगला मोठा भडाका व्हाय ना का, तुलेच बिलगी पडसू ना पहिले.
हो म्हणा बाप. आप मरे तो मरे, एक मन को लेके मरे. कधी भाऊनी एक ठिकाणी राहू देणं नाही.
नाही.
मयामा मी खयामा तू, मयामा मी खयामा तू.
हा.
बाई लग्न टाइमली बी देणे आहेत मला मयामा चोपडी होती.
मग?
घरनं दर्शन दिसू देणं गोड बोली वाला काही निघाल नाही.
नाही ना. नाही.
घरमा दांगडो घाला नाही.
हा.
घरमा जाय तोरनी दाय मा हरभरानी दाय घालते.
बरं.
उडीदनी दाय मा मुंगनी दाय का चालते.
का चालते.
वडात मा कुरड्या आणि कुरड्यात मा पापडा टाकी दे.
हाव.
कैरी चिऱ्या बिजली चिपकाई दे. तुला माने राखले पंखा मा उडाई दे. तांब्याले मातीले आणि फेक.
हा.
बड घरमा पाणी पाणी करणार.
पाणीच पाणी.
तू ढोर कोटामा जात बरं ढोर पांगाडी देस. गवना कुटारमा बाजरी सरपण पसाड देस. तोरणा पोत्रात मा मुंगना पोत्रा का चाली देस.
चाली दे.
आणि फिरत फारत म्हैसना खुटीवर जाई बस.
हा. व म्हणे माय व. म्हैसना खुटावर जाय पडत नका व, कारभारी त्या म्हैसना खुटावर जाय नका बच्चा. तो जर खुटा चिकना चुकना होईन तर बरंच बय. आणि त्याला जर गाठा गोठा होईन तर डॉक्टर साधानी काम काढावं तुमना वाला. तो विचार मा पडी जाईन ना, एवढूसा जीवले एवढीशी जागाले टाका का थैन मारू मी. एवढा कुटाणा नका करजा.
चांगला उभा कर नाही.
कर नाही ना.
नान भाऊ येतात मी त्याला दरी पाडसू.
हाव, हाव.
तुम्ही नान मायला दरी पाडसू.
दरी पाडसू ना ते.
वय जा वय, तुम्ही तयारी म्हणा.
हाव.
मी बी तयारी म्हणा.